महाराष्ट्रातल्या भारतीय जनता पार्टीच्या सरकारचं कोणी काहीच वाकडं करू शकत नाही आणि त्यातही devendrafadnavis यांच्यासारखे अत्यंत विद्वान, उच्च विद्या विभूषित मुख्यमंत्री महाराष्ट्राला लाभले आहेत. त्यांच्या इतकं ज्ञान, त्यांच्या इतकी ताकद, त्यांच्या इतकी राजनीती, त्यांच्या इतकी फोडाफोडीची कला, त्यांच्या इतकं राजकारण महाराष्ट्रात आतापर्यंत जेवढे मुख्यमंत्री झालेत कोणालाही जमलं नाही. इतके ग्रेट मुख्यमंत्री आहेत महाराष्ट्राचे. कुठल्या शब्दामध्ये त्यांच्या ज्ञानाचं वर्णन करावं, कुठल्या शब्दामध्ये त्यांचं कौतुक करावं, असा प्रश्न आमच्यासारख्या पत्रकारांना पडतो. त्याचं कारण आहे की अलगदपणे आणि अत्यंत हळुवारपणे विकासाच्या नावाखाली गावच्या गावं उद्ध्वस्त करण्याची कला, हजारो लोकांचे बळी देण्याची कला जर कोणाला अवगत असेल तर ती महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना आहे. आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री अशा पद्धतीची शेतकऱ्यांची आणि त्या शेतकऱ्यांच्या जीवावर अवलंबून असलेल्या हजारो नागरिकांचं सहजपणाने धार्मिक कारण पुढे देऊन बळी देत आहेत. प्रचंड मोठी दुःखद घटना महाराष्ट्रासाठी ही आहे. आणि आपण ऐकला असेल, यापूर्वीच्या काळामध्ये आमच्या बहुजनांच्या ज्या देवी होते, देवता होते, त्यांना बकरं, कोंबडं किंवा असे काही बळी चालत होते, बळी चालत होते त्यांचा नवस फेडण्यासाठी किंवा देवीला प्रसन्न करून घेण्यासाठी आमच्याकडे त्यांच्यासमोर बकऱ्यांचा बळी देण्याची प्रथा होती. पण आता देवी सुद्धा बदलल्या की काय, माहूरची रेणुका बदलली की काय, तुळजापूरची जगदंबा बदलली की काय, महालक्ष्मी कोल्हापूरची बदलली की काय, औंढ्याचा नागनाथ आमच्यावर कोपला की काय, परळीचा वैजनाथ आमच्यावर कोपला की काय, अशी परिस्थिती महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांची झालेली आहे आणि त्यावर कोणीही बोलायला तयार नाही. अत्यंत गंभीर विषय आहे, त्या विषयावर आज मी आपल्याशी बोलणार आहे. नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहताय The Ringan live. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर जरूर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब सुद्धा करा. मित्रांनो, प्रकरण काय आहे? shaktipeeth_mahamarg, समृद्धी महामार्गाच्या नंतर आता devendrafadnavis साहेबांच्या स्वप्नामध्ये shaktipeeth_mahamarg आहे आणि हा shaktipeeth_mahamarg करण्यासाठी महाराष्ट्र राज्यातल्या 12 जिल्ह्यातल्या हजारो शेतकऱ्यांचे अक्षरशः बळी चाललेले आहेत. एक यवतमाळ जिल्हा सोडला तर 11 जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांनी शक्तिपीठ महामार्गाला प्रचंड प्रमाणामध्ये विरोध केला आहे की जर शक्तिपीठ महामार्ग झाला तर आम्हा शेतकऱ्यांचं आयुष्य उद्ध्वस्त होईल, आमच्या लेकराबाळांचं भविष्य उद्ध्वस्त होईल. ज्याला 2 एकर 3 एकर जमीन आहे ती सगळी जर जमीन या महामार्गाच्या भूसंपादनामध्ये गेली तर आमच्या आयुष्यावर अक्षरशः आभाळ कोसळणार आहे. सातत्याने शेतकरी ओरडतायत, सातत्याने विरोध करतायत, पण राज्याचे मुख्यमंत्री मात्र हा shaktipeeth_mahamarg मी करणारच अशा प्रकारच्या मनस्थितीमध्ये आहेत. आणि त्यांनी आपले प्रशासन सुद्धा आता आरेखनाच्या कामाला लावलेलं आहे. काही प्रश्न उपस्थित होत आहेत मित्रांनो या माध्यमातून. यामध्ये काहीतरी मोठं गौडबंगाल आहे, काहीतरी मोठं. त्याशिवाय devendrafadnavis साहेब या महामार्गाला मला पूर्ण करायचंच आहे असं म्हणू शकत नाहीत, अशी शंका आता निर्माण झालेली आहे. 86,000 कोटी रुपयाचा हा महामार्ग आहे आणि 86,000 कोटी रुपये या महामार्गामध्ये गुत्तेदार म्हणजे रस्त्याचे कॉन्ट्रॅक्टर्स गुंतवणार आहेत. आणि पूर्णपणे महामार्ग पूर्ण झाल्यानंतर 25 वर्ष महाराष्ट्रातल्या जनतेकडून हजारो नाही लाखो कोटी रुपयाचा जो टोल आहे तो वसूल करणार आहे. काही प्रश्न आहेत, त्या प्रश्नाचं उत्तर devendrafadnavis किंवा त्यांचे समर्थक किंवा महाराष्ट्रातला एकही आमदार भारतीय जनता पार्टीचा किंवा शिवसेना eknathshindeचा किंवा अजितदादांच्या राष्ट्रवादीचा देऊ शकत नाही की अशा पद्धतीचा shaktipeeth_mahamarg झाला पाहिजे अशी मागणी महाराष्ट्रामध्ये नेमकी कोणी केली? शेतकऱ्यांनी केली, व्यापाऱ्यांनी केली, देवीच्या भक्तांनी केली. मागणी कोणी केली? का विरोधी पक्षांनी केली, का सत्ताधारी पक्षाच्या आमदारांनी केली, का पत्रकारांनी केली, का लेखकांनी केली, का धार्मिक क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या कीर्तनकार प्रवचनकारांनी केली? कोणी केली मागणी की अशा पद्धतीने यवतमाळपासून निघालेला रत्नागिरीपर्यंत हा महामार्ग झाला पाहिजे अशी मागणी कोणी केली? या सर्व शक्तिपीठांना जोडणारे सर्व मार्ग अत्यंत सुस्थितीमध्ये आहेत. 30-30 हजार कोटी रुपये खर्च करून हे महामार्ग तयार करण्यात आलेले आहेत. एकही महामार्ग किंवा एकही शक्तिपीठ असं नाही की त्या शक्तिपीठाला जाण्यासाठी रस्ता नाही आणि त्यामुळं भाविकांनी भक्तांची फार मोठी गैरसोय होते. कसले भाविक आणि कसले भक्त? शेतकऱ्यांचं आयुष्य उद्ध्वस्त करून त्यांना जर कोण्या देवीच्या दर्शनाला जायचं असेल तर त्यांनी देवीच्या दर्शनाला न गेलेलं चांगलं आहे. अत्यंत कडवटपणे मी हे बोलतोय. कशाला उद्ध्वस्त करताय शेतकऱ्यांचे आयुष्य? शेतकरी सांगतात ना आमच्या जमिनी घेऊ नका, या प्रकल्पाची गरज नाही, तर तुम्ही का जबरदस्तीने घेताय? यामध्ये तुमचं काय हितसंबंध नेमकं दडलेला आहे? कशासाठी हा सगळा उद्योग तुम्ही चालवलेला आहे? मित्रांनो, याच्यामध्ये सुद्धा खूप गंभीर गोष्टी दडलेल्या आहेत. हे इतकं सोपं नाही. हा महामार्ग सहजपणाने devendrafadnaviसांच्या स्वप्नातला महामार्ग नाही किंवा हा महामार्ग केल्यानंतर महाराष्ट्राची अगदी प्रगती होईल, महाराष्ट्र समृद्ध होईल अशीही परिस्थिती नाही. काही गुत्तेदारांनी, माझा शब्द नीट ऐका, महाराष्ट्रातल्या आणि गुजरात राज्यातल्या आणि मध्य प्रदेशमधल्या गुत्तेदाराच्या एका टोळक्याने देवेंद्र फडणवीसांच्या समोर या महामार्गाची कल्पना ठेवलेली आहे. आणि हा 86,000 कोटी रुपयाचा महामार्ग करण्यासाठी हे गुत्तेदार मंडळी जे अत्यंत प्रचंड श्रीमंत लोक आहेत हे तयार आहेत आणि त्यांनी ही कल्पना देवेंद्र फडणवीस यांच्यासमोर मांडल्याची चर्चा आता महाराष्ट्रामध्ये आणि मंत्रालयात सुद्धा, म्हणजे या विभागामध्ये काम करणारे जे अधिकारी आहेत हे अधिकाऱ्यांचा सुद्धा या प्रकल्पाला विरोध आहे. गरज नसताना महाराष्ट्राचे मुख्यमंत्री या प्रकल्पासाठी आग्रह करतायत, अशा प्रकारची त्यांची सुद्धा भावना आहे.
म्हणजे एकाही अधिकाऱ्याला असं वाटत नाही की अशा पद्धतीचा महामार्गाची आवश्यकता होती. आवश्यकताच नव्हती. आवश्यकता नसताना शेतकऱ्याच्या मानेवर बुलडोझर फिरवून कशासाठी तुम्ही महामार्ग करताय? यामध्ये तुमचं नेमकं हितसंबंध काय दडलेले आहेत? किती फायदा नेमका आणि काय फायदा नेमका भारतीय जनता पार्टीचा आणि devendrafadnavis साहेबांचा होणार आहे, असा एक प्रश्न निर्माण झालाय. आम्हा शेतकऱ्यांचं आयुष्य आणि आमच्या शेतकऱ्यांच्या जमिनी नष्ट करून त्याच्यावर बुलडोझर फिरवून तुम्ही रस्ता बांधून काय साध्य करणार आहात, अशा पद्धतीचा एक मोठा आणि गंभीर प्रश्न निर्माण झालेला आहे. या प्रश्नावर कोणीच बोलत नाही. महाराष्ट्रामध्ये या प्रश्नावर बोलण्यासाठी आता विरोधी पक्षाकडे सुद्धा बळ उरलेलं नाही. विरोधी पक्षाची मंडळी सुद्धा या प्रकरणावर मोजकच बोलतात आणि शांत बसतात. आणि शेतकऱ्यांचं दुर्दैव असं की शेतकऱ्यांच्या संघटना म्हणून ज्या शेतकऱ्यांच्या संघटना, त्या संघटना प्रभावी नाहीत. शेतकऱ्यांचं दुसरं दुर्दैव असं की जो शेतकरी मरतो, ज्या शेतकऱ्याचं नुकसान होतं, त्या शेतकऱ्याला त्याची फळं भोगावी लागतात. आजूबाजूचे शेतकरी किंवा इतर शेतकरी त्या दुःखामध्ये सहभागी होत नाहीत, कारण त्यांना संघटना आतापर्यंत कळली नाही, संघटन आतापर्यंत कळले नाही, म्हणून शेतकरी पाठीमागे राहिलेला आहे. या 12 जिल्ह्यापैकी एका जिल्ह्यातल्या यवतमाळ जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांनी असा महामार्ग झाला पाहिजे, म्हणजे ज्यांची शेती जाणार आहे त्यांनी होकार कळवल्याची बातमी, आणि त्याच्यामध्ये कंसात आणखीन एक बातमी आहे की त्यांनी अशा पद्धतीचा होकार कळवावा यासाठी बडे गुत्तेदार त्यांच्याशी संगनमत ठेवून आणि संपर्क ठेवून होते. म्हणजे आता गुत्तेदार हे रस्त्याची कामं करणारी कॉन्ट्रॅक्टर्स मंडळी यांची पोच आता कुठपर्यंत गेलेली आहे बघा. ते स्वतःच महामार्ग सुचवतात, ती स्वतःच डिझाईन तयार करतात, ते स्वतःच शेतकऱ्याला समजवण्याचा प्रयत्न करतात, ते स्वतःच त्यामध्ये पैसे घालण्याची तरतूद करतात आणि त्याची तयारी दर्शवतात. या पाठीमागे नेमकं काय आहे? हे समाजसेवक आहेत, हे गुत्तेदार, यांना राज्याचा आणि या shaktipeeth महामार्गावरून प्रवाशांचं किंवा श्रद्धेनं देवाला जाणाऱ्या किंवा देवीला जाणाऱ्या लोकांचं हित व्हावं आणि लवकर त्यांना तिथं पोचता यावं, काय अशी घाई काय एवढी? जर उशिरा पोचलं 4 तास तर काय बिघडणार होतं? शेतकऱ्याचा बळी देऊन आता तुम्ही देवीला जाणार आहात का? शेतकऱ्याचे बळी देऊन तुम्ही दर्शनाला जाणार आहात का? आणि हे देवीला म्हणजे पटणार आहे का? आवडतं का हे? माहूरच्या रेणुका देवीला हे आवडतं का? तुळजापूरच्या जगदंबेला हे आवडतं का? महालक्ष्मीला कोल्हापूरच्या हे आवडतं का? बकऱ्या कोंबड्याचे बळी देत होतो, आता शेतकऱ्यांचे बळी या आमच्या देवी आणि देवता घेणार आहेत का? अशा प्रकारचा एक गंभीर प्रश्न निर्माण झालाय. यावर कोणीतरी बोललं पाहिजे. आणि आपली मीडिया तर बोलत नाही मित्रांनो, यावर चर्चाच मीडिया करत नाही. अगदी एखाद दुसरी बातमी केव्हा तरी केव्हा तरी एखादं आंदोलन झालं तर त्याचं छोटंसं व्हिज्युअल दाखवून ती बातमी संपवली जाते, पण त्यावर बहेस केला जात नाही किंवा त्यावर चर्चा घडवली जात नाही किंवा त्यावर डिबेट शो होत नाहीत की या महामार्गाची आवश्यकता का होती. हा प्रश्न सरकारला विचारण्याची हिंमत राज्यातल्या एकाही पत्रकारामध्ये नसू नये. यापेक्षा या महाराष्ट्राचं दुर्दैव काय? प्रत्येक पत्रकार स्वतःला जेव्हा तो न्यूज चॅनलमध्ये जातो, जेव्हा तो वर्तमानपत्राच्या संपादकाच्या खुर्चीवर बसतो किंवा एखाद्या महत्वाच्या पदावर बसतो तेव्हा दिमाखात सांगतो की आम्ही सगळी शेतकऱ्यांची लेकरं आहोत, गावाकडे आमची जमीन आहे, गावाकडे आमची शेती आहे, माझे वडील शेतकरी आहेत, माझी आई शेतात काम करायची. अरे मग कुठं गेले तुमचे शेतकरी बाप, तुमचे शेतकरी माय? यावर बोलण्याची हिंमत तुमच्यामध्ये का होत नाही? एकही वर्तमानपत्र यावर मालिका का चालवत नाही? असे गंभीर प्रश्न निर्माण झाले आहेत. आणि अशा अत्यंत वाईट काळामध्ये लोकसत्ता या दैनिकाचं अभिनंदन करण्याची वेळ सुद्धा आता आलेली आहे, कारण लोकसत्ताने यावर एक मालिका चालवण्याचा सध्या गेल्या 2 दिवसापासून प्रयोग सुरू केलेला आहे. आणि लोकसत्ता सातत्याने सांगताय की एकही शेतकरी या बाजूला नाही. ज्या ज्या शेतकऱ्याला समजवण्यामध्ये ज्या ज्या गावामध्ये अधिकारी जात आहेत त्या अधिकाऱ्यांना हुसकून लावलं जातं, त्या कर्मचाऱ्याला पळवून लावलं जातं की आम्ही आमच्या शेतात येऊ देणार नाही. अशा प्रकारची जोरदार विरोध ज्या महामार्गाला आहे तो महामार्ग का करण्याची एवढी खुमखुमी किंवा इच्छा देवेंद्र फडणवीसांना निर्माण झाले? बहुजन संपला पाहिजे, बहुजनाचे शेतकरी संपले पाहिजेत आणि सगळे जण अगदी 5 किलोच्या सरकारी धान्यावर अवलंबून राहिले पाहिजेत आणि मतापुरते किंवा मतदानापुरते ते जिवंत राहिले पाहिजेत, अशा प्रकारची भावना देवेंद्र फडणवीसांची आहे काय, असाही आता एक मोठा गंभीर प्रश्न निर्माण झालेला आहे. आणि या प्रश्नावर शेतकऱ्यांनी स्वतःला शेतकऱ्याची अवलाद समजून घेणाऱ्या प्रत्येक शेतकरी पुत्राने आता आंदोलनासाठी सज्ज झालं पाहिजे आणि सरकारला खणखणून सांगितलं पाहिजे की हा महामार्ग आम्ही होऊ देणार नाही. या महामार्गामुळं आम्हा शेतकऱ्यांचे, हजारो शेतकऱ्यांचं आयुष्य नष्ट होणार आहे आणि या शेतकऱ्यांच्या आंदोलनाला, या शेतकऱ्यांच्या लेकरांच्या आंदोलनाला समाजातल्या इतर सर्व नागरिकांनी सुद्धा पाठिंबा देण्याची आवश्यकता आहे. कारण सातत्याने शेतकरी सर्वांच्या कल्याणाची प्रार्थना करतो, सर्वांना अन्न मिळावं यासाठी प्रयत्न करतो, परंतु जेव्हा शेतकरी संकटामध्ये असतो तेव्हा त्या शेतकऱ्याच्या मदतीला धावून जाण्याची दानत आणि खाल्ल्या अन्नाला जगण्याची दानत सगळ्यांच्या मध्ये असली पाहिजे. आज इतकंच. अशाच महत्त्वाच्या विषयावर रोखठोक भाषा ऐकण्यासाठी पाहत रहा Ringan live, आवाज महाराष्ट्राचा.